शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अजय दासरी आणि शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्यात जोरदार खडाजंगी झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले. या गोंधळानंतर महाविकास आघाडीची पुन्हा बैठक पार पडली. बैठकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आला. हा फॉर्म्युला नंतर माध्यमांना जाहीर करण्यात आला आहे. बघा नेमकं दासरी आणि धाराशिवकर यांच्यात काय वाद झाला.
हो, तुम्ही काय गप्प बसलेलो का? मागणे एवढं आलो की बोलत बोलत काय बोलायला लागला तुम्ही? ऐका लागलो. हा, धंदा मांडा धंदा तुमच्या हातात दिले म्हणजे काय झालं? एवढे सगळे विरोध केले तर बी आम्ही तुमच्याबरोबर राहिलो. हा, जरा तर हे करायला पाहिजे.
आवाज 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 अरे माझा पण आवाज आहे.
आवाज काय म्हणजे माझा आवाजच तसा आहे. मग करा की वाढवा की, तुमच्यापेक्षा लय बघितले.
हा मग काय बोलतो असं तू? बोलू नको असं, अजिबात नाही.
तुम्ही जाऊन आलो अकरा वर्ष काँग्रेसमध्ये घालून शिवसेना संपवलं का?
अरे जा जा तिथं मुंबईला विचार, मुंबईला जाऊन विचार काय बोलायचं आहे.
जा काय जा. हा, बघतोच ना, होऊ दे होऊ दे, बघतो मी, बघणारच आहे.
बोलू नको अजिबात. जा रे, काय बघायचं बघ. हा बघ तू, बघच तू, मी पण बघतो.
हा बघतो, बघ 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 तू बघ रे. हा, तुला सोड, तुला सोडतो का बघ आता.
जा तू, कुणाचं काय बघतो बघ. अरे जा, कुणाचं बघायचं का बघायचं?
हा, धंदा मांडा धंदा धंदा मांडला तू तिकटे ऐका लागला.
मी पण तयार आहे, मी पण तयार आहे बघायला. अरे मी पण तयार आहे बघायला.
हा, तिकटे ऐकायला रे तू गद्दार.
जा जा. नको.